अरे इकडून तिकडून चालला होता वाटतं, तो इथं उडाला तो. इथं उडाला, इथं उचलला आणि इकडे टाकला. तात्या पाय ना.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
त्यांना ते पुरं तोंड त्याचं.
असं वरतून घे पुरा, वरतून घे पुरा.
उभा झाला, उभा झाला, उभा झाला. आज 20/3/2025 रात्रीचे 9, 9:15 वाजता आहेत. कोपरगाव ते येवला रोड, भास्कर वस्ती या ठिकाणी बिबट्याचं हे पिल्लू रस्त्यानं आडवं जात असताना एका ट्रक खाली ते आलं आणि त्याच्या पोटावून आणि तोंडावून गाडी गेली. या ठिकाणी ते मरण पावलं.
ते लाईट.
कोपरगावच्या काही तरुणांनी त्याला रस्त्यातून त्याची शेपूट धरून त्याला बाजूला आणलं. ते आम्ही शूटिंगमध्ये दाखवलंय. या ठिकाणी ते मरण पावलंय. वन विभागाच्या लोकांना आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, लवकर त्याची बॉडी इथून घेऊन जावी आणि त्याची व्यवस्थित प्रकारे त्याची विल्हेवाट लावावी. याचा अर्थ हे बिबट्याचं पिल्लू तिथं आज मेलं, 100% आजूबाजूच्या परिसरामध्ये या बिबट्याची आई असणार आहे आणि बाकीचे पिल्लं असणार आहे. वन विभागाला सांगतो, लवकरात लवकर पिंजरे लावून ते बिबट्याची आई आणि ते बिबट्याचे बाकीचे पिल्लं पकडले गेले पाहिजे. कारण हे पिल्लू मेल्यानंतर अर्थात त्याची आई आज चिडणारच आहे. शेवटी ते प्राणी आहेत, बोलून व्यक्त होऊ शकत नाही, पण एखादं भक्ष्य करून ते व्यक्त होऊ शकतात. त्याच्यामुळं वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर पिंजरा लावून बाकीच्या प्राण्यांना, या बिबट्याच्या ती आई असेल, त्याचे बाकीचे भाऊ असतील, कोण असतील त्याच्या घरातले, त्यांना लवकर पिंजऱ्यात अटक करून घ्यावी आणि काही मानवहानी होण्याच्या आधी, अजून प्राणीहानी होण्याच्या आधी ती सुरक्षा आपण बाळगावी, एवढं सांगतो. धन्यवाद.
बॅटरी मार, बॅटरी.
कसं आहे? हा.
ए, बॅटरी मार ना.
तू होता ना? तेव्हा हा होता बरं का. तुला मारायचं.
हा का?
मारायचं कॅमेरा. कौतुक होईल ना बाबा तुझ्या सगळं. या, या तुम्ही या. हे आपले दोन तरुण आहेत. या तरुणांनी त्या मेलेल्या बिबट्याला बाजूला घेतलं. खरे प्राणी मित्र आहेत. अजून त्याच्या शरीराचं नंतर मेल्यानंतरही त्याची हाल व्हायला नको म्हणून या दोघांनी त्याची शेपटी धरून त्याला बाजूला आणलं. या ठिकाणी बरीच गर्दी जमली आहे. अजून या परिसरामध्ये 100% बिबटे असणारच आहे. वन विभागाने ती काळजी घ्यावी.
मार रे, बॅटरी मार.
मेल्यानंतर ना हात लावता येईल तो.
करू बंद?
हा, बंद. बंद सेकंद.
लाल बनू.
लाल.